नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Fashion Clubमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज मी रिक्वेस्ट अनुसार आज व्हिडिओ बनवलेला आहे. एक रिक्वेस्ट आलेली आहे, तयार ब्लाऊज तयार झालेले आहे पण उंची कमी पडली तर त्याची उंची कशी वाढवायची ही रिक्वेस्ट आहे. तर त्याचा मी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे, कारण मी माझ्याच ब्लाऊजला झाले होते म्हणून मी हे हा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ तुम्हाला जर माझी आयडिया आवडली तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्यांनाही हा उपयोग म्हणजे ह्या व्हिडिओचा उपयोग होईल. आणि तुम्ही ही माझी जी मी जी दाखवणार आहे तसे कधी केलेले आहे का हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. खूप सोपी आयडिया आहे आणि दिसायला व्यवस्थित दिसते आणि एक डिझाईन पण तयार होते. चला मग आपण वेळ न करता ती काय आयडिया आहे ते पाहूयात. हे पहा, मी माझे स्वतःचे ब्लाऊज आहे. हे ब्लाऊज पूर्ण शिवून तयार झालेले आहे. एका स्लीव्हजला फ्रिल लावलेली आहे, साडीच्याच कापड काढून मी फ्रिल लावली. अंगात पण खूप व्यवस्थित आणि सुंदर बसलेले आहे ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज आहे. तर ह्याची जी उंची आहे ती मला ब्लाऊज शिवून घातल्यानंतर थोडीशी उंची कमी झालेली वाटली. तर आता नजर चुकीने एखाद्या वेळेस होऊ शकते, आपण शक्यतो तर होत नाही, पण जर झालीच तर ही काय करायचे हे पहा. हे पहा, माझे पूर्ण ब्लाऊज शिवून झालेले आहे. आता हे डिझाईन हे ह्या डिझाईनचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, पाहिला नसेल तर नक्की पहा, खूप सुंदर आहे. आणि ही जी उंची आहे ती मी उंची कमी झाली मला थोडीशी, म्हणून मी ही जी <coughs> ही जी आहे ते पाठीला अशी फ्रिल लावली. हे पहा, ब्लाऊज शिवून झाल्यानंतर फ्रिल लावलेली आहे अशी. ही जर फ्रिल लावली अर्धा ते एक इंचाची उंची तुमची वाढू शकते. जर पुढची उंची जर बरोबर असेल तुमची, समजा तुम्हाला योग्य वाटत असेल तर पुढच्या साईडला नाही लावली तरी चालते. का मी पुढच्या साईडला लावलेली नाही आहे, फक्त बॅक साईडलाच लावलेली आहे. तर तुमची पुढची जर योग्य वाटत असेल तर तुम्ही पुढच्या साईडला नाही लावली तरी चालते, समोरच्या भागाला, फक्त पाठीच्या भागालाच लावून घ्या, म्हणजे तुमची अर्धा ते एक इंचाने उंची वाढते. आणि ही एक ही जी फ्रिल लावलेली आहे ही एक डिझाईन पण तयार होते आणि उंची पण वाढते, म्हणजे कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. खूप सुंदर अशी आयडिया आहे. पहा, ही माझी आयडिया कशी वाटली? जर आयडिया आवडली असेल तर एक लाईक मात्र करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.